नमस्कार मुलांनो, आज आपण चौरस संख्या म्हणजे काय ते बघूया. चौरस संख्या म्हणजे अशा संख्या असतात ज्या कोणत्याही पूर्णांकाला त्याच पूर्णांकाने गुणून मिळत असतात. दुसऱ्या शब्दात ती एका पूर्णांकाचा वर्ग म्हणजेच स्क्वेअर असते. उदाहरणार्थ 4 ही चौरस संख्या आहे कारण ती 2 या संख्येचा वर्ग आहे. 2 या संख्येला 2ने गुणल्यानंतर 4 ही संख्या मिळते, म्हणून 2चा वर्ग 4 आहे. चौरस संख्यांना बिंदूच्या स्वरूपात मांडल्यास त्या नेहमीच एका चौरसाचा आकार घेतात. उदाहरणार्थ 4, 9, 16 या ठिकाणी आपल्याला आकृतीत दिसत असेल. 2 गुणिले 2 4, 3 गुणिले 3 9, 4चा वर्ग 16, जे 4 गुणिले 4 आपल्याला दिसत आहेत. संख्येचा वर्ग लिहिण्यासाठी संख्येच्या डोक्यावर म्हणजेच संख्येच्या वर 2 हा अंक लिहितात, जसे 2चा वर्ग, 3चा वर्ग. या ठिकाणी आपण आता काही संख्यांचे वर्ग पाहणार आहोत. 2चा वर्ग म्हणजेच 2 गुणिले 2, वर्ग आहे 4. 3चा वर्ग 3 गुणिले 3 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, तर 7चा वर्ग 49, 8चा वर्ग म्हणजेच 8 गुणिले 8 64, तर 9चा वर्ग हा 81 असतो. 10चा वर्ग 100 आहे. या पद्धतीने आपल्याला वर्ग सांगता येतील. याच पद्धतीने आपल्याला पुढच्याही संख्यांचे वर्ग काढता येतात. या ठिकाणी आपल्याला 11 ते 20 या संख्यांचे वर्ग दिलेले आहेत. त्याच पद्धतीने 21 ते 30 या संख्यांचे सुद्धा वर्ग या ठिकाणी दिलेले आहेत. मुलांनो, आज आपण वर्ग आणि 30 पर्यंत संख्यांचे वर्ग पाहिले.